नमस्कार. यंदा 9 ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे आणि नागपंचमी शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे, म्हणजेच श्रावणातला पहिला शुक्रवार आहे. तर शुक्रवारसुद्धा श्रावणातील सोमवार किंवा इतर दिवसांप्रमाणेच अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर श्रावण शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी आल्यामुळे याचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे आणि हा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. तर त्यामुळे या दिवशी स्त्रियांनी आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी कोणती कामे करावीत किंवा कोणती कामे करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपंचमी सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. तर यंदा नागपंचमीचा सण शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे आणि या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीचा सण हा श्रावण शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. तर या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच आपल्या कुंडलीतील कालसर्प सुद्धा दूर होतात, कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. तर त्यामुळे या दिवशी नागदेवतेची पूजा जरूर करावी. आणि या दिवशी शुक्रवार आहे, तर त्यामुळे आपल्याला म्हणजे शुक्रवार हा देवीचा वार मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी आपण महालक्ष्मीची पूजा करावी. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचे सुद्धा नामस्मरण करायचे आहे. तर श्रावण शुक्रवार हा महालक्ष्मी स्थापना पूजनासाठी सुद्धा विशेष मानला जातो. आणि त्याचबरोबर जरा जिवंतिका पूजन याला Jivti chi pooja असेही म्हणतात. तर या जरा जिवंतिका पूजन किंवा जरा जिवतीच्या पूजेसाठी सुद्धा श्रावण शुक्रवारचा दिवस महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी जिवतीची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपले घर अंगण स्वच्छ करावे. या दिवशी आपल्याला तुळशी पूजन करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. कारण शुक्रवार असल्यामुळे उंबरठा पूजन तसेच तुळशी पूजनाला खूप महत्त्व असतं. रोज तर आपण तुळशीची पूजा तर करतच असतो, पण अशा सणवारांना किंवा शुक्रवारच्या दिवशी तुळशी पूजन वगैरे करायला विसरायचं नाही. त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवांची पूजासुद्धा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला नागदेवतेची म्हणजे नागपंचमीची पूजा करायची आहे. तर महाराष्ट्रात नागपंचमीच्या दिवशी किंवा श्रावण महिना सुरू झाल्यापासूनच म्हणजे एक नागनरसोबाचा कागद त्याला म्हणतात. तर हा कागद आणला जातो आणि तो भिंतीवर चिकटवला जातो. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हा कागद चिकटवायचा आहे, त्याला जिवतीचा कागदसुद्धा म्हणतात. तर यामध्ये वेगवेगळ्या सणांची चित्रे दिलेली आहेत. तर त्यामुळे म्हणजे दुसरा जो फोटो आहे तर त्यावर श्रीकृष्ण नागावर उभे आहेत असं दाखवलेलं आहे. तर त्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे सर्वच देवांची पूजा करायची आहे, पण एक एक सणांचं त्यामध्ये चित्र दाखवलेलं आहे. आणि जो मधला जो मोठा फोटो आहे, दोन देवी दाखवलेल्या आहेत आणि त्यासोबत त्यांची म्हणजे मुलांसोबत ते खेळत आहेत असं दाखवलं आहे. तर त्या जिवत्या आहेत. तर त्यांची आपल्याला म्हणजे श्रावण शुक्रवारच्या दिवशी पूजा करायची असते, त्याला Jivti chi pooja असे म्हणतात. तर या म्हणजे या फोटोमध्ये किंवा चित्रामध्ये जे काही देव असतील तर त्यांना चंदन गुलाल अर्पण करू शकतात आणि ज्या देवी असतील तर त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तर त्या फोटोला आपल्याला कापसाचे वस्त्र, या दिवशी आघाडा दुर्वा यांना खूप महत्त्व आहे. तर आघाडा दुर्वांची माळ व्हायची आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि यासमोर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी दूध, त्यानंतर चणे फुटाणे आणि स्वयंपाकात आपण कानोले खीर बनवतो तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी ज्वारीच्या लाह्यांनाही खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे ज्वारीच्या लाह्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही नागपंचमीची रांगोळीसुद्धा काढू शकतात. तर नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच स्त्रिया आपल्या भावासाठी उपवास करतात आणि ज्यांना भाऊ नसेल ते नागदेवतेला भाऊ मानून उपवास करत असतात, नागदेवतेची पूजा करतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा आवर्जून करावी. तर अशा पद्धतीने एकाच फोटोमध्ये तुम्ही नागपंचमीची आणि जिवतीची पूजासुद्धा करू शकतात. तर त्या दिवशी तुम्ही देवीला ओटी भरायची आहे. नंतर सर्व पूजा झाल्यानंतर या दिवशी आपल्या घरातील मुलांना औक्षण करायचं आहे, कारण Jivti chi pooja ही आपल्या मुलाबाळांसाठी केली जाते. आपल्या मुलांच्या सुखाकरिता, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. त्याचबरोबर ज्यांना मुलं बाळ होत नाही म्हणजेच संतती प्राप्तीसाठी ही पूजा केली जाते. तर त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा जरूर करावी. आणि संध्याकाळी जर मुलं शाळेत गेलेली असतील तर संध्याकाळी मुलांचं औक्षण करायचं आहे. त्याचबरोबर 1, 5 किंवा 7 म्हणजे तुम्हाला जेवढं इच्छा असेल, शक्य असेल तितक्या स्त्रियांना बोलवून घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे. स्त्रियांना हळदी कुंकू द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यांना फुटाणे, खीर किंवा साखर दूध द्यायचं आहे. जर तुमची इच्छा असेल तर त्यांना भोजनसुद्धा खाऊ घालू शकतात. त्यानंतर संध्याकाळी पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाक हा कांदा लसूण विरहित असावा. म्हणजे स्वयंपाकामध्ये कांदा, लसूण किंवा वांगे हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत, कारण चातुर्मास चालू आहे आणि बरेच जण संपूर्ण श्रावण महिना कांदा लसूण खात नाही, तसेच वांगेसुद्धा खात नाही. तर त्यामुळे आपल्या घरात जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकतात, परंतु शक्यतो कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी शेतात नांगरणी, जमीन खोदणे अशी कामे करू नये. याशिवाय शिवणकाम, सुई धागा वापरणं देखील अशुभ मानले जाते. तसेच वृक्षतोड करू नये. या दिवशी भाज्या चिरू नये, फळे कापू नयेत, तळण केले जात नाही, चुलीवर किंवा गॅसवर तवा ठेवू नये. तर असे सर्व नियम आपल्याला संपूर्ण दिवसभर नागपंचमीच्या दिवशी या नियमांचं पालन करायचं आहे.
तर या दिवशी तुम्ही स्वयंपाकात पुरणाचे दिंड, पातोळ्या, मोदक म्हणजे उकडीचे मोदक, त्याचबरोबर कानोले, खीर, गव्हाची खीर या दिवशी बनवली जाते. तर हे सर्व पदार्थ नक्कीच बनवू शकतात. आणि हल्ली मात्र जास्त म्हणजे एवढे कोणी नियम पाळत नाही, तर तुम्ही दिवसभर असे नियम पाळून संध्याकाळी नक्कीच तुम्ही सर्व स्वयंपाक म्हणजे करू शकतात. कारण श्रावण शुक्रवार आहे, बऱ्याच जणांना उपवाससुद्धा सोडायचा असतो, तर त्यामुळे तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक नक्कीच करू शकतात. या दिवशी नागपंचमीची आणि जिवतीची कहाणी जरूर ऐकावी किंवा वाचावी. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र ऐकावे. आपल्या कुलदेवतेची सेवासुद्धा तुम्ही या दिवशी करायची आहे. म्हणजे तुम्ही देवीला कुंकुमार्चनसुद्धा करू शकतात, लक्ष्मी देवीला तसेच आपल्या कुलदेवीला सुद्धा कुंकुमार्चन करू शकतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या पूजेसोबत भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजासुद्धा जरूर करावी. त्याचबरोबर या दिवशी नागपंचमीचे गाणे तसेच झोकेसुद्धा खेळले जातात. तर अशा सर्व गोष्टी नागपंचमीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. तसेच श्रावण शुक्रवार आल्यामुळे आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, तर ही सर्व माहिती तुमच्यासोबत मी आज शेअर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.